तर नमस्कार मित्रांनो, आत्ता आज आहे चोवीस तारीख. तर <clears throat> वाघोलीमध्ये सकाळी सकाळी आपण पाहतायत की नाश्त्यासाठी सर्वांची गर्दी जमलेली आहे. तर या गर्दीमध्ये आपण पाहतायत की वेगवेगळ्या प्रकारचा नाश्ता ठेवलेला आहे. कोणी पोहे केलेला आहे, कोणी उपीट केलेलं आहे, कोणी चक्की वाटत आहे, कोणी चहा वाटत आहे, कोणी केळी वाटत आहे. कारण की मराठी बांधवांना एनर्जी राहिली पाहिजे की मोर्चासाठी चालण्यासाठी, घोषणा देण्यासाठी, त्यांचा मोर्चा पूर्ण करण्यासाठी एनर्जी राहिली पाहिजे. अशा प्रकारचा नाश्ता इथे वाटप चाललेला आहे. आपण पाहत आहात की इकडल्या साईडला इकडल्या साईडला चहाची वेगवेगळी व्यवस्था केलेली आहे. पलीकडल्या साईडला, उजव्या साईडला आपण पाहतो की नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. इकडे पोहे, उपीट वगैरे वाटप चालू आहे. अतिशय चांगल्या प्रकारे मराठी बांधवांनी इथे गर्दी जमलेली आहे. तर आपल्या उजव्या साईडला पाहू शकता तुम्ही, इकडे टेम्पोचे टेम्पो भरून इकडे चक्की वाटप चालू आहे, बिस्किट वाटप चालू आहे, चहा वाटप चालू आहे. अतिशय चांगल्या प्रकारे मराठी बांधवांची या ठिकाणी गर्दी लावलेली आहे आणि भरपूर तरुणांनी इथं हजेरी लावलेली आहे या ठिकाणी. या ठिकाणी आपल्यासोबत काही मराठी बांधव आहेत, आपण त्यांना विचारूयात त्यांना विचारूयात कशा प्रकारे इथं नाश्त्याची सोय झाली. तर आपलं नाव काय?
आ, संदीप फंड, शिरूर तालुका, बाभुळसर खुर्द.
अच्छा,
आता सेवन सेवक आहे. आपलं ट्रॉफिक जॅम झालेला काढतो, म्हणजे लोकांना लोकांना म्हणजे ट्रॉफिक.
आता मला सांगा की सध्या आता अजूनपर्यंत आज आपले आदरणीय मनोज जारांगे साहेब यांच्या अजूनपर्यंत रॅली काही निघालेली नाही, तर किती वाजेपर्यंत काय रॅली निघणार आहे?
हो. नाही. न नऊ वाजता.
नऊ वाजता निघणार आहे.
हो.
तर आपले माननीय जरांगे साहेब निघाल्यानंतरच सगळे निघणार आहेत ना?
हो.
प्रत्येक दिवसाची सुरुवात ही नऊ <clears throat> नऊ वाजल्यापासूनच सुरू होते आणि अ, सर्वप्रथम मा माननीय मनोज जारांगे पाटील यांची अ, गाडी समोर अ, अ, असल्यानंतरच बाकीच्या सर्व गाड्या ह्या त्यांच्या पाठीमागं राहतील व अ, गाड्या इतक्या प्रमाणात आहेत, एक पंधरा ते वीस किलोमीटरपर्यंत गाड्यांचा ट्रॅफिक जाम असतो.
अच्छा,
जवळ जवळजवळ छ छत्तीस किलोमीटर.
इथपर्यंत गा.
छत्तीस किलोमीटर, छत्तीस सदोतीस किलोमीटर म्हणजे मोठा ताफा झालेला आहे या ठिकाणी की एवढं मोठं ट्रॅफिक जाम होतंय. तर आपण तर नाश्त्याची सोय कशी केली ते आपण जाणून घेऊयात आपल्या बांधवांकडून. की तुमचं नाव काय?
माझं नागनाथ सुंदर कवडे. मी गायकवाड.
तर कशा प्रकारे इथं नाश्त्याची सोय केली आहे आपल्या बांधवांना?
भरपूर नाश्त्याची सोय केलेली, इकडं चहाची, इकडं पोहे, तर पुन्हा केळे, बिस्किट, हे सगळं भरपूर आहे. नाश्त्याचं काय अडचण, सगळे एकदम सोय आहे. आणि आता आमच्या गावातून मागून गाड्या काही येणार आहेत आणि आम्ही आता एक जण आलो, एक टेम्पो घेऊन आलो. त्याच्यामध्ये आमचा दोन महिने पुरण एवढा किराणा, गॅस वगैरे हे आता जर शासनाने
म्हणजे तुम्ही सगळं घेऊनच आलाय सोबत?
घेऊनच आलो, एक महिना दोन महिने पुरण असं घेऊन आलो सोबत,
राशन पाणी सगळं सोबतच घेऊन आलं.
सोबतच आलो. ह्या इथे सगळं सोबत घेऊन आलो.
वा वा.
ज्या टायमाला शासनाने जार काढीन आरक्षणाचा, त्या टायमाला आम्ही मुंबईतून वापस येऊ. पाटील म्हणतील त्याप्रमाणे आदेश, आ- आ- पाटलाच्या आदेशाप्रमाणे आम्ही शांततेत आंदोलन करणार.
वा,
उद्रेक काही करणार नाही, शांततेतच आंदोलन करणार आम्ही.
या ठिकाणी शांततेत आंदोलन पार पाडण्याचा या ठिकाणी प्रयत्न आहे.
आरक्षणाची गरज का पडली विचारा.
तर एक मिनटं आपल्यासोबत आहेत. आपलं नाव काय?
बालासाहेब भोसले.
ओके. आम्हाला तर मला सांगा की आरक्षणाची गरज आता का पडलेली आहे आणि आरक्षण मिळेल का हे सांगा.
म, मराठी समाजाला अठ्ठ्याण्णव टक्के मार्क पडले तरी आरक्षण नसल्यामुळं नोकऱ्या लागत नाहीत.
हं.
आपल्या समाजावर अन्याय होत आहे, तरी आरक्षण मिळणं महत्त्वाचं गरजेचं आहे, असं माझं मत आहे.
बरोबर आहे. तर या ठिकाणी आता चौथा दिवस आहे, म्हणजे चौथा मुक्काम झालेला आहे या ठिकाणी.
हां हां
तर आता पाचवा दिवस, तर या पाचव्या दिवसाची सुरुवात या ठिकाणी वाघोलीमध्ये झालेली आहे.
हो.
तर अतिशय इथं चांगल्या प्रकारे नाश्त्याची सोय केलेली आहे, त्याबद्दल तुमचं काय मत?
अ, नाही, नियोजन चांगलं झालेलं आहे. कोणा कोणालाच क कमी पडलं नाही. चहा, पोहे, बिस्किट, चपातीचे पाकिटं, सगळं साहित्य वाटप केलेलं आहे. पाण्याच्या बॉटल भरपूर मिळालेलं आहे आम्हाला.
भरपूर कशाची कमतरता राहिलेली नाही.
हो, कशाचीच कमतरता नाही.
आपलं नाव काय?
विनोद सत्यवान सातपुते, राहणार घाटपिंपरी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव. मी का आरक्षणाला आलेलो आहे? एकोणीसशे नव्वदला माझ्या भावाला अठ्ठावन्न टक्के दहावीला होते आणि माझ्या गावातील आरक्षण बंधूला सेहेचाळीस होते. एकोणीसशे नव्वदला माझा भाऊ अठ्ठावन्न असतानाही लागला नाही आणि सेहेचाळीस असताना माझ्याच गावातला, त्याचं माझं काय दुश्मन नाही, पण आरक्षण बंधू लागला. त्याला आज एक लाख रुपये पगार आहे, त्याने दहा एकर जमीन घेतली, घर बांधले, चांगल्यापैकी त्याचं कुटुंब आहे. पण माझा भाऊ न लागल्यामुळं, माझ्याकडे एक एकर जमीन असल्यामुळं माझा भाऊ एकोणीसशे नव्वदला पुण्याला आला आणि तो ड्रायव्हर धंद्यात शिरल्यामुळे व्यसनी झाला आणि दोन हजारच्या आसपास अपघातात वारला आणि त्याचा मुलगाही तीन मार्कावरून हुकला. अरे काय सरकार मायबाप, अरे सत्तर वर्ष आम्हाला तुम्ही असंच ठेवलं का झोपीत? माझा भाऊ मेला, माझा बाप पुतण्यावरही आत्महत्या करायची पाळेल, तीन मार्कावरून हुकला आणि आज सुद्धा आरक्षण नाही. म्हणून सरकार मायबापाला विनंती बाबा की मराठ्याचा अंत पाहू नका. तुम्हाला मोठं केलं असेल तुम्ही भापीत आहेत, आम्हाला ह्यांनी मोठं केलं, आम्हाला त्यांनी मोठं केलं. अरे खरोखर तुम्हाला मराठ्यांनी मोठं केलं आणि त्यांच्या जर नरडे तुम्ही पाहत असाल तर तुमचा सुपडा साफ झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आमची अजून कळकळीची विनंती, हात जोडून सरकार मायबापाला, बाबानो आता मराठ्याचा अंत पाहू नका आणि आमचा आरक्षणाचा मार्ग मोकळा करा.
या ठिकाणी मराठी बांधवांची एकच कळकळीची विनंती की आमचा हक्क आम्हाला द्या आणि आमचा अंत पाहू नका. तर या ठिकाणी अतिशय लाखोंच्या लाखोंच्या म्हणण्यात करोडोंच्या संख्येने या ठिकाणी मराठी उपस्थित राहिलेले आहेत आणि डायरेक्ट यांची कूच आता थेट मुंबईकडे निघणार आहे.